आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. dombivli रेल्वे स्थानकातील kalyan दिशेचा पादचारी पूल सध्या धोकादायक बनलाय. चालतानाही या पुलाला अक्षरशः हादरे बसत असून पूल हलत असल्यानं नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे.
एल्फिन्स्टन रोड दुर्घटनेनंतर या पुलाची रेल्वेकडून पाहणी करून ऑडिट करण्यात आलं होतं. त्यानंतर काही दिवस हा पूल बंदही करण्यात आला. मात्र कुठलीही डागडुजी न करता पुन्हा हा पूल सुरू करण्यात आला. सध्या या पुलाची अवस्था धोकादायक असल्यानं पूल वापरू नये असे फलक इथे लावण्यात आलेत. मात्र हा पूल दोन्ही दिशेला स्कायवॉकला जोडलेला असल्यानं पुलाचा वापर सुरूच आहे. हा पूल चालताना अक्षरशः हलत असल्याचं प्रवाशांचं म्हणणं असून एखादी दुर्घटना झाल्यावर डोंबिवलीकरांनी फक्त श्रद्धांजली वाहायची का, असा प्रश्न डोंबिवलीकर प्रवासी विचारतायत. अमित जाधव, Swanand media, dombivli.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.